श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपला आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो, चांगला आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करू आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की स्वामींना घरच्या घरी गुरु कसं करायचं ते. तर 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. तर बऱ्याच जणांना स्वामींना गुरु करायचं असेल तर तुम्ही गुरु कोणालाही करू शकता. तुम्ही स्वामींना करू शकता किंवा दत्तगुरूंना करू शकता किंवा तुमचे दुसरे कोणी गुरु असतील, गजानन महाराज वगैरे, त्यांना सुद्धा तुम्ही गुरु करू शकता. कारण स्वामी महाराज, गजानन महाराज जे आहेत ते दत्तांचेच अवतार आहेत. तर त्यामुळे तुम्ही मनामध्ये काही शंका आणू नका. तुम्ही यांपैकी कोणाला सुद्धा आपला आध्यात्मिक गुरु करू शकता. तर गुरु का करायचं? तर बघा, आपल्या लहानपणी आपल्याला आपले आईवडील हे आपले गुरु असतात. त्यानंतर आपण जेव्हा शाळेत जातो तेव्हा आपले शिक्षक असतात. हे जे आहेत ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. तर त्यांसाठीच जसं आपलं आयुष्य आहे त्यामध्ये आपल्याला अध्यात्माची गरज असते. कारण ज्या माणसाच्या जीवनात अध्यात्म नाहीये तो माणूस सैराभैरा होतो, भरकटत जातो. त्यामुळं माणसाला जीवनामध्ये, आयुष्यामध्ये गुरुची खूप गरज असते आणि आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी, आपल्याला आध्यात्मिक ज्ञान मिळावं, आपल्याला जे आयुष्यामध्ये संकट येतात ते त्यांना सामोरं जाण्याचा आपल्याला मार्ग दाखवणारा कोणीतरी हवा, म्हणून आपल्याला आध्यात्मिक गुरुची खूप गरज असते. तर स्वामी महाराज किंवा दत्त महाराज यांच्याशिवाय श्रेष्ठ गुरु कोण असू शकतो? तर त्यामुळे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ह्यांना गुरु मानायचं आहे. तर ते गुरु कसं मानायचं, गुरुपद कसं घ्यायचं ते आपण आता पाहूया. तर तुम्ही गुरुपद घेण्यासाठी तुम्ही केंद्रात जाऊ शकता किंवा मठात जाऊ शकता आणि तुम्हाला तेही शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना गुरु करू शकता. तर त्यासाठी काय करायचं बघा, जेव्हा आपल्याला केंद्रात जायचं असेल त्या दिवशी आपण केंद्रात जाताना एक नारळ घेऊन जायचं, खडी साखर घेऊन जायची आणि एक गुलाबाचं फूल घेऊन जायचं. गुलाबाचं फूल तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही कोणतंही चाफ्याचं वगैरे फूल घेऊन जाऊ शकता किंवा तेही नसेल अवेलेबल तर तुम्ही एखादं पिवळं झेंडूचं फूल किंवा ऑरेंज कलरचं फूल घेऊन जाऊ शकता. कारण महाराजांना ऑरेंज कलरचं, पिवळ्या कलरची फुलं पण फार आवडतात. तर तुम्ही हे फूल घेऊन जाऊ शकता. काही पेढे वगैरे किंवा पेढे नसतील तर केळी वगैरे घेऊन जाऊ शकता. केंद्रात जायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर तिथे बरेच गर्दी असते तिथे त्या दिवशी, त्यामुळे आपल्याला तिथं शिस्तीत जायचं आहे, लाईनीमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला तिथे पाणी असतं, तर प्रत्येकाला संधी मिळते. आपल्याला जेव्हा आपल्यावर जेव्हा म्हणजे संधी मिळेल त्यावेळेस आपण पाणी घ्यायचं आहे. 3 वेळेस ते महाराजांच्या उजव्या पायावर आपल्याला ते अर्पण करायचं आहे. आणि महाराजांच्या पायावर आपण पाणी वाहिल्यानंतर आपल्याला जो आपण नारळ आणला आहे त्याची जी शेंडी असती ती शेंडीची साईड आपल्याला महाराजांच्या साईडला करायची आहे. आणि आपण जी खडी साखर, पेढे किंवा गुलाबाचं फूल जे काही आणलं असेल ते आपण महाराजांना अर्पण करायचं आहे. आणि अर्पण केल्यानंतर आपण महाराजांना प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज, तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही मला योग्य तो मार्ग दाखवा, तुम्हीच माझे माता आहात, तुम्हीच माझे पिता आहात, तुम्हीच माझे भाऊ बहीण किंवा माझे मित्र आहात, तर तुम्ही मला माझ्या आयुष्यात योग्य मार्ग दाखवा, माझ्या हातून काही चुका होऊन देऊ नका. आणि माझ्या आत्तापर्यंत तुम्ही जशी मला साथ दिली, जसे माझे तुम्ही पाठीशी आहात, यापुढेही तशीच मला साथ द्या, अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. माझी तुमची सेवा जी आहे ती माझ्या हातून घडू द्या, स्वामींना प्रार्थना करायची आहे. तुम्ही जर आधीच गुरुपद घेतलेला असेल तर तुम्ही फक्त कृतज्ञता म्हणून, म्हणजे तुमच्या जशी स्वामींनी तुमची आत्तापर्यंत साथ दिली तशीच ह्यापुढेही साथ राहू द्या स्वामी तुमची, असा कृतज्ञताचा भाव व्यक्त करायचा आहे. आणि एक मंत्र आहे तो मी तुम्हाला शेवटी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो मंत्र तुम्ही तिथे म्हणायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही केंद्रामध्ये गुरुपद घेऊ शकता. किंवा आता घरच्या घरी ज्यांना केंद्रामध्ये जायला जमत नाही तर त्यांनी घरच्या घरी गुरुपद कसं घ्यायचं आहे, तर बघा, घरी आपण पहिले स्वामींचा अभिषेक करायचा आहे. स्वामींचा अभिषेक करताना आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं आहे किंवा पुरुष सूक्त, स्त्री सूक्त आणि पवमान सूक्त म्हणायचं आहे. आणि पहिल्यांदा उजव्या पायावर स्वामींच्या 3 वेळा पाणी व्हायचं आहे. आणि हे स्तोत्र जे सांगितले, पुरुष सूक्त, स्त्री सूक्त आणि पवमान सूक्त, हे आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींना अभिषेक करायचा आहे, स्वामींना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, स्वामींना अष्टगंध किंवा चंदन लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींना अत्तर सुद्धा लावायचं आहे. तुमच्याकडे केवड्याचं वगैरे हिना अत्तर असेल तर ते तुम्ही लावू शकता. त्यानंतर स्वामींना आपण जे वस्त्र असेल ते आपल्याला स्वामींना अर्पण करायचे आहेत. त्यानंतर स्वामींना आपण पुष्प म्हणजे फुलं, तुमच्याकडे जी फुलं अवेलेबल असेल, गुलाब किंवा पिवळी फुलं ऑरेंज कलरची, ती तुम्ही व्हायची आहेत. घरामध्ये जे तुमच्याकडे नैवेद्य असेल, पेढे किंवा केळी किंवा अजून काही घरामध्ये तुम्ही सपोज काही जेवणासाठी पंचपक्वान्न काही केलं असेल स्वामींसाठी तर ते तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला खडी साखर, नारळ घ्यायचा आहे, खडी साखर, फूल घ्यायचं आहे आणि स्वामींपुढं थांबायचं आहे. नारळाची शेंडी जी आहे ती स्वामींच्या समोर करायची आहे, स्वामींसमोर थांबायचं आहे. आणि जशी आपण प्रार्थना सांगितली आहे की स्वामी तुम्हीच माझे माता आहात, तुम्हीच माझे पिता आहात, बंधू सखा सगळं काही माझे तुम्हीच आहात, तुम्ही मला आयुष्यामध्ये योग्य तो मार्ग दाखवा, माझ्या हातून तुमची सेवा घडून द्या, असं स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि एक तो मी तुम्हाला जो मंत्र सांगितला तो तुम्हाला म्हणायचा आहे. तर तो मंत्र काय आहे तो आता आपण पाहूयात. तर तो मंत्र असा आहे, अकाल मृत्युहरण सर्व व्याधी विनाशन श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाठ धारम्यहम. हा आपल्याला तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर आता आपण ते नारळाचं त्याचं काय करायचं, तर तुम्ही ते नारळ जे आहे ते तुम्ही कुठल्याही स्वामींच्या मठात किंवा केंद्रात किंवा दत्त मंदिरामध्ये तुम्ही ठेवू शकता ते नंतर. तर बघा, तुम्हाला जेव्हा गुरुपद घ्यायचं आहे. तर ते तुम्हाला स्वामी केंद्र जवळ नसेल, स्वामींचं मठ जवळ नसेल तर तुमच्या घराच्या आसपास दत्त मंदिर असेल तरी सुद्धा चालेल. तुम्ही त्या ठिकाणी खडीसाखर वगैरे नारळ खडीसाखर घेऊन गेले तरी सुद्धा चालेल, कारण आपले स्वामी महाराज जे आहेत ते दत्तांचेच अवतार आहेत, तर त्यामुळे तुम्ही त्यांच्या मंदिरात गेलं तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला 21 तारखेला स्वामींचं गुरुपद घ्यायचं आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामींना गुरु करायचं आहे. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप काही संकट येतात आणि कधी कधी असं वाटतं की आपण एवढी स्वामींची सेवा करतोय तरी सुद्धा आपली स्वामी किती परीक्षा घेतात. तर ते परीक्षा घेत नाही, ते आपल्या जीवनातले जे प्रारब्ध असतात, भोग असतात, ते आपल्याकडून भोगून घेतात. आणि त्याप्रमाणे जसं शाळेमध्ये शिक्षक असतात, आपली परीक्षा घेतात, आपल्याला शिक्षण देतात आणि परीक्षासुद्धा घेतात. पण जेव्हा आपण परीक्षा देऊन पास होतो त्यानंतर आपल्याला यशाचे दरवाजे उघडे होत असतात. तसंच आपल्या जीवनात देखील जे संकट येत असतात ते प्रारब्धाचे भोग असतात, ते स्वामी आपल्याकडून भोगून घेत असतात आणि त्यानंतर आपले आयुष्य हे खूप सुखकर होतं. तर स्वामींची सेवा करायची आपल्याला. त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जशी यथाशक्ती होईल त्याप्रमाणे तुम्ही स्वामींची सेवा करा. तुम्हाला एक माळ जमेल त्या दिवशी तुम्ही एक माळ करा, मनापासून करा. 11 माळी शक्य नसेल तर तुम्ही एक माळ मनापासून करा किंवा त्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा पाठ देखील करू शकता. तुम्हाला जी शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही स्वामींची सेवा करा. स्वामी त्यांची सेवा केलेली कधीच त्यांच्याकडे बाकी ठेवत नाही, ते तुम्हाला व्याजासहित देतात. तर स्वामींची सेवा मनापासून करा, स्वामी नक्कीच तुम्हाला त्याचे फळ देतील. एवढं काही देतील की तुम्हाला ते सांभाळता सुद्धा येणार नाही. तर स्वामींची सेवा करा. गुरुपौर्णिमेला स्वामींचं गुरुपद घ्या. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आपला निरोप घेते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.